तर मित्रांनो, आज आपण memory techniques पाहणार आहे. जवळपास सहा memory technique आज आपण डिस्कस करणार आहे. तर बघा, एम पी एस सी असो, कम्बाईन असो किंवा इतर कोणतीही एक्झाम असो, त्यामध्ये बराच बऱ्याच फॅक्च्युअल गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. पण एक प्रॉब्लेम असा आहे की या फॅक्च्युअल गोष्टी आपण विसरतो. प्रॉब्लेम काय की या फॅक्च्युअल गोष्टी आपण विसरतो. लक्षात ठेवण्यासाठी आपण बऱ्याच क्लुप्त्या देखील करतो. यातील एक फेमस टेक्निक काय आहे की आपण काय करतो, न्यूमॉनिक्स बनवतो. ठीक आहे, आपण काय करतो, न्यूमॉनिक्स बनवतो. पण जर का बघा न्यूमॉनिक्सचा अतिवापर केला तर ते न्यूमॉनिक्स किंवा ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक बनवावी लागेल. बघा, ते न्यूमॉनिक्स किंवा ट्रिक बनवण्यासाठी आपल्याला एक ट्रिक बनवावी लागेल. एक हास्यास्पद बाब आहे, पण ही रियालिटी आहे. या व्हिडिओमध्ये आपण सहा memory techniques पाहणार आहे. ओके, यातील चौथी memory technique जी आहे, ज्याचं नाव आहे बघा की confusing point at same place, he personally माझी खूप फेवरेट आहे. तर आपण चला वन बाय वन स्टार्ट करूया. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मी गॅरंटी देतो की यूट्यूबवर असा व्हिडिओ नसेल. जर का माझ्या बोलण्यामध्ये सत्यता नसेल तर तुम्ही खाली निगेटिव्ह बॉक्समध्ये निगेटिव्ह सॉरी तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये निगेटिव्ह थॉट एक्सप्रेस करू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. यातली आपली पहिली टेक्निक आहे observe properly. बघा, आपल्याला एक्झाममध्ये युद्धाभ्यास, ज्याला आपण म्हणतो मिलिटरी एक्सरसाइजवर आपल्याला प्रश्न विचारले जातात की कोणत्या देशाने एक्स वाय झेड हा युद्धाभ्यास ए आणि बी या देशांमध्ये आहे, असे प्रश्न विचारले जातात. फॉर एक्झाम्पल बघा, I think दोन हजार तेवीसमध्ये ऑपरेशन वर प्रश्न विचारलेला. तर बघा, जर का आपल्याला एक ऑब्झर्वेशन माझं काय आहे बघा की मोस्टली पक्ष्यांची नावे जी आहेत ना, पक्ष्यांची नावे तर ते हवाई युद्धाभ्यासला दिले जातात. हवाई युद्धाभ्यास ज्याला आपण म्हणतो एअर एक्सरसाइज. फॉर एक्झाम्पल बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डेझर्ट ईगल. आता ईगल काय आहे? पक्षी आहे. ठीक आहे, इंडिया आणि यू ए ई यांच्यामधला हा एअर एक्सरसाइज आहे. ठीक आहे, अजून एक आपण एक्झाम्पल बघूया. जसं की बघा गरुड एक्सरसाइज. गरुड हा देखील काय आहे? एक पक्षी आहे. इंडिया आणि फ्रान्स यांच्यातील हा हवाई युद्धाभ्यास आहे, एअर एक्सरसाइज आहे. आपल्याला एक्झाममध्ये युद्धाभ्यासवर दोन टाईपचे प्रश्न विचारले जातात. एक तर बघा जोड्या लावायला प्रश्न येईल, एकीकडे आपल्याला युद्धाभ्यासाचं नाव दिलं जाईल आणि दुसरीकडे ते कोणत्या देशामध्ये आहे, ओके, असा प्रश्न येईल किंवा स्टेटमेंटमध्ये प्रश्न येऊ शकतो. मग समजा यामध्ये प्रश्न आला आपल्याला की डेझर्ट ईगल हा युद्धाभ्यास जो आहे इंडिया आणि यू ए ई यांच्यातील लष्करी युद्धाभ्यास आहे असं म्हटलं, लष्करी युद्धाभ्यास आहे असं म्हटलं तर बघा तर ते विधान चुकीचं असेल. कारण का लष्करी युद्धाभ्यास नाही आहे तर पक्ष्यांची नावे ही कशाला असतात, हवाई युद्धाभ्यासला दिली जातात. ओके, लक्षात आलं का बघा. पहिले मी तुम्हाला क-, पहिलं माझं ऑब्झर्वेशन काय सांगितलं की पक्ष्यांची नावे हवाई युद्धाभ्यासला दिली जातात. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा आपण एक दुसरं एक्झाम्पल बघा की रिसेंटली गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे की M S M E मीडियम, स्मॉल आणि मायक्रो एंटरप्राइज यांचं जे थ्रेशोल्ड लिमिट होतं, ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट आणि टर्नओव्हर यांचं जे लिमिट होतं तर ते लिमिट चेंज केलेलं आहे आणि आपल्याला मोस्ट प्रोबेबली यावर्षी एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर आपल्याला बघा हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा हे लक्षात ठेवण्यासाठी जर का तुम्ही रट्टा मारत बसला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला लक्षात वेळ तर तुमचा वाया होणारच आहे, पण लक्षात देखील काही राहणार नाही. ओके, या उलट बघा एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला माझं सांगतो कशा पद्धतीनं बघा आपण आपल्या डोक्याचा ताण कमी करू शकतो. ठीक आहे, एकदम सिस्टमॅटिक आपण अभ्यास करायचा. बघा फक्त पहिली लाईन पाठ करा. मायक्रो एंटरप्राइजसाठी इन्व्हेस्टमेंटचं लिमिट काय आहे, दोन पॉईंट पाच कोटी, आणि टर्नओव्हरचं लिमिट काय आहे, दहा कोटी. फक्त एवढं जर का तुम्हाला पाठ असेल तर या खालच्या गोष्टी तुम्हाला ॲटोमॅटिक पाठ होऊन जातील. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची, स्मॉल एंटरप्राइजसाठी काढत असताना याला दहाने गुणाकार करायचा आणि मीडियम एंटरप्राइजसाठी काढत असताना पाचने गुणाकार करायचा. बघा दोन पॉईंट पाचला दहाने गुणाकार केला तर पंचवीस उत्तर येईल. म्हणजेच काय, स्मॉल एंटरप्राइजसाठी इन्व्हेस्टमेंटचं लिमिट काय आहे, पंचवीस कोटी आहे. असं सेम स्मॉल एंटरप्राइजसाठी टर्नओव्हरचं लिमिट किती वाढ कितीनं वाढवण्यात आलेलं आहे, याला दहा जर का दहानं गुणाकार केला तर शंभर येईल. ठीक आहे, असंच सेम बघा मीडियम एंटरप्राइजसाठी इन्व्हेस्टमेंटचं थ्रेशोल्ड काय आहे, लिमिट काय आहे, यालाच काय करा फक्त पाचने गुणाकार करा, पंचवीस गुणिले पाच एकशे पंचवीस. ठीक आहे, मीडियम एंटरप्राइजसाठी टर्नओव्हरचं लिमिट काय आहे, याला पाचने गुणाकार करा, उत्तर पाचशे येईल. म्हणजेच थोडक्यात काय बघा की प्रत्येक गोष्टी स्मॉल एंटरप्राइजचं इन्व्हेस्टमेंट लिमिट पंचवीस कोटी आहे, स्मॉल एं स्मॉल एंटरप्राइजेसचं टर्नओव्हर लिमिट शंभर कोटी आहे. असा रट्टा मारत बसायचा नाही. ठीक आहे, एक प्रॉपर ऑब्झर्वेशन जर का तुम्ही केलात ना तर ही जर्नी जी आहे, ठीक आहे, फॅक्च्युअल गोष्टी लक्षात ठेवणं ठेवण्यापासून ते अधिकारी बनण्यापर्यंतची जी जर्नी आहे तर ती आपली इझी बनून जाईल. लक्षात येतं आहे का बघा की काय मी बोलत आहे. ठीक आहे, हे तर फक्त काय सॅम्पल मी तुम्हाला म्हणून सॅम्पल म्हणून तुमच्यासमोर सादर करत आहे की अभ्यास करत असताना मला ज्या काही गोष्टी लक्षात आल्या, ठीक आहे, एक सॅम्पल म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीनं बघा जर का तुम्हाला बऱ्याच गोष्टी म्हणजे या सहाच्या सहा टेक्निक रिलेटेड इन डिटेलमध्ये मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Manzil I C S याच्यावर टेक्निक वाईज वेगवेगळ्या गोष्टी तिथं पोस्ट केलेल्या आहेत. ठीक आहे, त्या देखील तुम्ही पाहून घ्या. या ठिकाणी मी सॅम्पल म्हणून केवळ दोन गोष्टी तुमच्यासमोर सादर केलेल्या आहेत. या ठिकाणी मी जर का बऱ्याच गोष्टी या ठिकाणी मांडत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा बनून जाईल आणि एक्झामसाठी जवळपास एक तीसपेक्षा कमी दिवस बाकी असताना तुमचा जास्त वेळ घेणं हे मला योग्य वाटत नाही. ठीक आहे, तर चला आपण नेक्स्ट टेक्निककडे जाऊया. दुसरी आपली टेक्निक आहे visualise it. दुसरी टेक्निक आहे व्हिज्युअलाइज करणे. बघा तुम्ही देखील ही गोष्ट बऱ्याचदा ऐकलेली असाल की आपली व्हिज्युअल memory जी असते ना तर ती खूप पक्की असते. ठीक आहे, म्हणूनच काय करायचं बघा की आपण व्हिज्युअलाइज करायच्या गोष्टी. फॉर एक्झाम्पल बघा, recently kho kho world cup झाला, एक्झाममध्ये यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, खो खो वर्ल्ड कप झालेला आहे. मग आता बघा, एक विधान आपल्याला पाहावयास मिळते की दोन्ही मेन्स आणि वुमेन, ठीक आहे, मेन आणि वुमेन या दोन्ही श्रेणीमध्ये भारताने वर्ल्ड कप जिंकलेला आहे, भारताला विजेतेपद मिळालेलं आहे. ठीक आहे, एक्झाम कर तयारी करत असताना बघा एक गोष्ट लक्षात येते की पुरुषांना निळ्या रंगाचं चषक देण्यात आलं आणि महिलांना हिरव्या रंगाचं चषक देण्यात आलं. जर का बघा तुम्ही या गोष्टी वाचून सोडून दिल्या तर एक्झाममध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कन्फ्युजन होणार आहे की निळा चषक महिलांसाठी होता की पुरुषांसाठी होता, हिरवा चषक पुरुषांसाठी होता की महिलांसाठी होता, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला कन्फ्युजन होणार आहे. या उलट काय करायचं बघा, माझं मत काय आहे की तुम्ही पटकन काय करा की या गोष्टी व्हिज्युअलाइज करा. गुगलवर जाऊन तुम्ही सर्च केला की खो खो रिलेटेड ब्ल्यू ट्रॉफी, ठीक आहे, खो खो ब्लू ट्रॉफी असं जर का तुम्ही सर्च केला तर तुम्हाला बघा पुरुषांच्या हातामध्ये निळ्या रंगाची ट्रॉफी दिसून येते. हे जर तुम्ही पटकन तुम्हाला दिसलं तुमच्या डोळ्यांना तर ते visualise देखील करणं आपल्याला आपल्यासाठी सोपं जाते आणि व्हिज्युअल memory थ्रू या गोष्टी आपल्याला पाठ होऊन जातात. त्यानंतर बघा की वुमेनच्या हातामध्ये आपल्याला काय दिसते की हिरवा रंगाचा चषक दिसतो. ठीक आहे, मी काय केलं, visualise केलं, यामुळं लक्षात ठेवणं माझ्यासाठी इझी बनून जाईल. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा यातली एक दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला राज्यपालांवर प्रश्न विचारले जातात. फॉर एक्झाम्पल बघा, मागील काही I think तेवीसमध्ये महाराष्ट्राचे जे तत्कालीन राज्यपाल होते, I think बैस हे होते, तर यांच्यावर प्रश्न विचारलेला. ओके, जेव्हा राज्यपालांची नवनियुक्ती होते तर त्याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. मग आता बघा रिसेंटली गव्हर्नमेंटने काय केले, मणिपूरसाठी डॉक्टर अजय यांना काय केलेलं आहे की राज्यपाल म्हणून नियुक्ती केलेला आहे आणि मिझोरामसाठी विजय यांना काय केलेलं आहे, राज्यपाल म्हणून नियुक्त केलेला आहे. मग आता बघा आपल्याला एक्झाममध्ये कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी काय केलं बघा की पटकन इंडियाचा मॅप काढला. या ठिकाणी मला मणिपूर दिसते, त्याच्याखाली मिझोराम दिसते. जर का मी या ठिकाणी अजय आणि त्याच्याखाली विजय असं लिहिलं, या गोष्टी प्रत्यक्षात लिहायच्या जेणेकरून आपल्याला काही कन्फ्युजन होणार नाही. मणिपूरच्या समोर मी अजय लिहिलं, मिझोरामच्या समोर मी विजय लिहिलं, तर मला बघा या व्हिज्युअल व्हिज्युअलायझेशन थ्रू या गोष्टी लक्षात ठेवणं माझ्यासाठी इझी बनून जातील. लक्षात येते मला काय म्हणायचं आहे ते? ओके. त्यानंतर बघा अजून एक अजून एक एक्झाम्पल बघा की आपण मागं युद्धाभ्यास हा अभ्यास करत होतो, त्यामध्ये का युद्धाभ्यास आहे एक्सरसाइज सूर्यकिरण. ठीक आहे, सूर्यकिरण कोणत्या देशासोबत आहे, तर हा नेपाळ या देशासोबत आहे. आता ही गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे, मला रट्टा नाही मारायचा, मला लक्षात ठेवायचा आहे. कसं करू शकतो बघा की या ठिकाणी तुम्ही असं visualise करा की हा एक ढग आहे आणि हा एक ढग आहे. ठीक आहे, आणि या ढगांच्या मधून एक सूर्य असा सूर्य बाहेर आलेला आहे. ठीक आहे, बघा तुम्ही नेपाळचा जर का मॅप पाहिला तर मॅप देखील आपल्याला असाच दिसतो बघा, आहे का हे हे आपण लहानपणी सूर्याचं चित्र जेव्हा काढत होतो, इथे एक डोंगर, इथे एक डोंगर आणि त्याच्यामधून असा सूर्य आलेला आहे.
असं आपण चित्र काढत होतो का? ठीक आहे, या ठिकाणी सेम तसंच visualise करा की या ठिकाणी ढग डोंगर आहे किंवा ढग असं visualise करा, या ठिकाणी एक ढ डोंगर आहे किंवा ढग असं visualise करा आणि यांच्यातून हे नेपाळचं मॅप असा दिसतो आपल्याला. मी या ठिकाणी असा जर का सूर्याचं चिन्ह काढलं, सूर्याचं चित्र काढलं तर मला हे visualise करणे इझी बनून जाते. म्हणजेच मला म्हणायचं काय बघा की सूर्यकिरण एक्सरसाइज, सूर्यकिरण एक्सरसाइज हे इंडिया आणि नेपाळ अशा पद्धतीने मी जर का लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला अर्ध्या रात्री झोपेतून जरी कोणी उठून विचारलं तर ते मला लक तर ते मला सांगता येईल. लक्षात येते? ओके. त्यानंतर बघा एक्झाममध्ये आपल्याला बुकवर देखील प्रश्न विचारले जातात. मोस्टली कंबाईनसाठी हा प्रश्न विचारला जातो की कोणतं पुस्तक कोणी लिहिलेलं आहे. तर बघा कोणतं पुस्तक कोणी लिहिलं हे जर का तुम्हाला परफेक्टली लक्षात ठेवायचं असेल, सिम्पली काय करायचं बघा, गुगलवर जाऊन त्या पुस्तकाचं नाव शोधायचं. जेव्हा आपल्याला असं दिसेल, आता हे बुक आहे the world after Gaza, ठीक आहे, पंकज मिश्रा यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा हे तुम्हाला प्रत्यक्षात तुमचे डोळे हे पाहतील ना की वर्ल्ड आफ्टर गाझा असं हे पुस्तक आहे, त्याचे हे लेखक आहेत आणि त्याच्याखाली पंकज मिश्रा असं लिहिलेलं आहे, तर ते लक्षात ठेवून आपल्यासाठी इझी बनून जाते. म्हणजेच मला म्हणायचं काय बघा की बुक बुकची नावे, पुस्तकांची नावे लक्षात ठेवत असताना काय करत चला की त्या पुस्तकाचं नाव सर्च करा. जेव्हा तुम्हाला सर्च केल्यानंतर असे काहीतरी इमेज दिसेल आणि त्या इमेजमध्ये त्या लेखकाचं नाव देखील दिसेल ना, तर ते visualise memory थ्रू आपल्याला लक्षात आपल्या राहील. ओके, ठीक आहे. त्यानंतर एक थोडीशी वियर्ड अशी टेक्निक आहे, पण तो ऐकत चला की मला काय म्हणायचं आहे यातून. बघा पहिला आपण विधाने पाहून घेऊया. प्रोबा थ्री हे युरोपियन स्पेस एजन्सीचे मिशन आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी लिहित लिहित चालतो लिहित जातो, या यातून त्यांना काय म्हणायचं ते. दुसरं विधान बघा, कर्नाटक हे काय आहे? कर्नाटक सर्वात मोठा कॉफी उत्पादक आहे. ठीक आहे, कर्नाटक कॉफी उत्पादक आहे. ग्वाल्हेरमध्ये काय करण्यात आलेलं आहे? ग्वाल्हेरमध्ये भारतातील पहिली स्वयंपूर्ण गोशाळा सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर नॅफ्रेथ्रोमायसिन, ठीक आहे, नॅफ्रेथ्रोमायसिन हे औषध एक विकसित करण्यात आलेलं आहे, न्यूमोनियासाठी औषध आहे. ओके, आता बघा या गोष्टी जर का तुम्हाला लक्षात ठेवायच्या असतील, रट्टा मारतो म्हटला तर हंड्रेड पर्सेंट विसरलं जाणार आहे, हंड्रेड पर्सेंट कन्फ्युजन होणार आहे, इकडचं तिकडं तिकडचं इकडं होणार शंभर टक्के. या उलट काय करायचं बघा, काय करायचं बघा की associate the world, शब्दांना associate करायचं. ओके, म्हणजेच काय करायचं बघा की आपण याला मराठीत म्हणतो अक्षर जुळवणी, अक्षर जुळणी. ठीक आहे, अक्षरं जोडायचे. बघा युरोप या ठिकाणी प आपल्याला शेवटी दिसते आणि प्रोबामधलं प आपल्याला शेवटी दिसते, लक्षात येते. त्यानंतर कर्नाटकमधलं क, कॉफीमधील क, ग्वाल्हेरमधील ग आणि गोशाळामधील ग. असं जर का तुम्ही केलात ना तर हे लक्षात ठेवणं इझी बनून जाईल. ठीक आहे, एक एकदा फक्त सबकॉन्शियस माइंडला तुमच्या सांगून ठेवायचं की गोशाळा, भारतातील पहिली गोशाळा ही ग वरनं स्टार्ट होते. ठीक आहे, ग वरूनच जो जिल्हा स्टार्ट म्हणजे ग वरूनच जे ठिकाण आहे, ग वरून स्टार्ट होणारं जे ठिकाण आहे तर त्या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, पहिली गोशाळा सुरू करण्यात आलेली आहे. या टे यानंतर बघा नॅफ्रेथ्रोमायसिन न, न्यूमोनियामधील न. ठीक आहे, मी स्टार्टिंगलाच बोललो की थोडीशी वियर्ड अशी टेक्निक आहे, पण आपल्याला बघा दोन मार्काशी मतलब आहे. कोण काय म्हणते याला, म्हणजे कोणी तुम्ही कशा पद्धतीनं गोष्टी लक्षात ठेवलेल्या आहेत हे तुम्हाला कोणीही विचारायला येणार नाही. ठीक आहे, आपल्याला दोन मार्क मिळालेत, आपण विषय कट, बस झाला आपलं. ठीक आहे, या ठिकाणी बघा हे जे स्पेस मिशन वगैरे आहेत तर याच्यावर प्रश्न विचारले जातात, जोड्या लावायला देखील येऊ शकते आणि स्टेटमेंटमध्ये देखील येऊ शकते की प्रोबा थ्री हे मिशन कोणी लॉन्च केलं, प्रश्न येऊ शकतो आपल्याला स्टेटमेंटमध्ये, किंवा जोड्या लावायला देखील येऊ शकतो की एकीकडे आपल्याला मिशन दिले जातील आणि दुसरीकडे देशाची नावं दिले जातील. ओके, लक्षात येते का बघा की आता बघा या ठिकाणी आपल्याकडं टाईम कमी असल्यामुळं मी या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अशा सांगण्यासारख्या आहेत, तर मी या ठिकाणी ते मेन्शन केले नाहीत. मी काय केले बघा की आपल्या Manzil I C S हे टेलिग्राम चॅनल आहे, तर त्यामध्ये टेक्निक वाईज टेक्निक वाईज काय केलेलं आहे की मी काही जे महत्त्वाचे असे जे मुद्दे आहेत की आपण या टेक्निक थ्रू या गोष्टी लक्षात ठेवू शकतो, अशा ज्या बाबी आहेत तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. ते देखील टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला याचा खूप फायदा होऊन जाईल. ठीक आहे, associate world याची एक दुसरा सब टाईप आहे, तर तो काय आहे बघा, दोन हजार तेवीसमध्ये टेलर स्विफ्ट यांना पर्सन ऑफ the year हा अवॉर्ड मिळालेला. आता या ठिकाणी डायरेक्टली तर मला शब्द जुळवणी दिसत येऊ दिसत नाही, शब्द वर्ड असोसिएट करणं दिसत नाही. जेव्हा दिसत नसेल तेव्हा काय करायचं बघा की त्याला आपल्या हिशोबानं मांडून घ्यायचं. बघा तेवीस तेवीस लिहिले, ठीक आहे, तेवीस आणि हे टेलर, मी यांना असोसिएट करतो, यातले टे आणि यातील ते यांना मी काय केलं, असोसिएट केलं. अशा पद्धतीने मी लक्षात ठेवण्याचा काय केला, प्रयत्न केला. अगेन बघा आपल्याला एक्झाममध्ये येऊ शकते की blitz championship is related to chess. ठीक आहे, ब्लिट्झ चॅम्पियनशिप हा जो क्रीडा पक प्रकार आहे तर तो कशाशी संबंधित आहे असा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. तर या ठिकाणी डायरेक्टली वर्ड असोसिएट होत नाही आहे, पण बघा मी माझ्या पद्धतीनं वर्ड असोसिएट करतो. हे ब्लिट्झ मी ब्लिट्झ आहे असं लिहून घेऊया आणि चेसला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, बुद्धिबळ म्हणतो, बरोबर का. या ठिकाणी या ठिकाणचं जे ब आहे ते आपण रिलेट करू शकतो आणि या ठिकाणचं जे ब आहे तर ते आपण रिलेट करू शकतो. लक्षात येते का बघा. अशा पद्धतीनं जर का तुम्ही केलात ना, अभ्यास करणं हे काय हे एक एंटरटेन बनून जाईल, मजा बनून जाईल. अशाच पद्धतीनं बघा की आपल्याला बऱ्याच गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो. जसं की बघा शिखांचे सहावे गुरु आहेत, ठीक आहे, सहावे गुरु त्यांचं नाव आहे हरगोविंद. ठीक आहे, या ठिकाणी बघा ये या ठिकाणचे जे ह आहे आणि या ठिकाणचे जे ह आहे यांना आपण रिलेट करून लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, दहावे गुरु आहेत, दहावे गुरु आहेत गोविंद, ज्यांचं नाव आहे गोविंद. ठीक आहे, आता या ठिकाणी दहा दहा या ठिकाणी आहे. या ठिकाणी मी काय करतो, नाव लिहित असताना अशा पद्धतीनं लिहितो. त्यांचं नाव आहे गोविंद, पण मी गोविंद दहा असं लिहितो, जेणेकरून काय होईल की माझ्या लक्षात राहील. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, associate the world, शब्द जुळवणी ही टेक्निक वापरून लक-, आणि बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवू शकता. ओके, त्यानंतर बघा confusing point at same place ही सर्वात महत्त्वाची टेक्निक आहे, कारण की बघा आपले दोन मार्क अशाचमध्ये जा-, यामध्ये जातात की आपल्याला कन्फ्यूज होतं, आपल्याला कळत नाही की या ठिकाणी काय आहे. ठीक आहे, तर जे मुद्दे आपल्याला कन्फ्यूज होतात ना, तर त्यांना आपण काय करायचं, एकत्रित लिहायचं, एकाच जागी लिहायचे. ठीक, ही टेक्निक काय आहे आपण पाहूया. पुढे जाण्याआधी बघा एक छोटीशी ॲड आहे. अकरा तास, केवळ अकरा तासात एक्झाम ओरिएंटेड पॉलिटी रिवाईज करायचं असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. हा कोर्स कोणासाठी आहे बघा, की ज्यांचं टार्गेट हे येणारी राज्यसेवा किंवा कंबाईन आहे त्यांच्यासाठी आहे. तसेच ज्यांचा स्टडी झाला आहे पण रिव्हिजन झालेली नाही आहे त्यांच्यासाठी हा कोर्स तर एक संजीवनी असेल. या कोर्सची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की विश्वासार्हता काय आहे, क्रेडिबिलिटी काय आहे, तर बघा सुरुवातीला तुम्ही ॲप डाउनलोड करून प्लेस्टोरवरून ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी काही डेमो लेक्चर्स मी पब्लिश केलेले आहेत, तर ते डेमो लेक्चर्स पाहून डेमो लेक्चर्स पाहिल्यानंतरच तुम्ही काय करा, ॲडमिशन घ्या. पुढे जाऊन सांगायचं झालं तर बघा डेमो लेक्चर्स पाहिल्यानंतर देखील सॉरी ॲडमिशन घेतल्यानंतर देखील तुम्हाला असं असं वाटलं की हा जो कोर्स आहे तर त्यातून मला काहीही फायदा झालेला नाही आहे, तर तुम्ही तसा मला फक्त मेसेज करा. ठीक आहे, दोन दिवसामध्ये तुम्ही तसा जर का मला मेसेज केला तर तुमचे पैसे हंड्रेड पर्सेंट रिफंड केले जातील. ओके, यावरून तुम्ही क्वालिटीचा अंदाज लावू शकता. या कोर्समध्ये काय असेल बघा की ट्रॅडिशनल वेने टीचिंग न करता प्रगत तंत्राचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये आपण कम्पॅरेटिव्ह स्टडी ज्याला आपण म्हणतो तुलनात्मक अभ्यास, ठीक आहे, त्यानंतर ॲक्टिव्ह रिकॉलचा वापर केलेला आहे. आता हे ॲक्टिव्ह रिकॉल काय असते, तुलनात्मक अभ्यास काय असतो, हे तुम्ही डेमो लेक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर बघा पी वाय क्यू बेस्ड लर्निंगचा वापर केलेला आहे, आवश्यक त्या ठिकाणी ट्रिक्सचा देखील वापर केलेला आहे. आणि पॉलिटीचे जे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पॉलिटीचे जे माहीत नसणारे प्रश्न देखील कसे सोडवायचे याचा देखील या कोर्समध्ये आपण समावेश केलेला आहे. ओव्हरऑल जर का सांगायचं झालं तर एक क्वालिटी कंटेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जर का समजा तुम्हाला काही डाऊट असेल किंवा आणखीन माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधून, अ, आणखीन माहिती घेऊ शकता. तर चला आपण आपल्या टॉपिककडे येऊया.
नेक्स्ट आपली टेक्निक आहे confusing point at same place. बघा, एक मी तुमच्यासमोर दोन विधाने सादर केलेली आहेत. पहिल्या स्टेटमेंटमध्ये काय म्हटलं बघा, Servant of India Society founded by Gokhale. ठीक आहे. आणि दुसरं विधान आहे, या ठिकाणी थोडं स्पेलिंग मिस्टेक झालेलं आहे, हे काय आहे, सर्वंट ऑफ सोसाय सर्वंट आहे. ठीक आहे, सर्वंट ऑफ असं आहे. Servant of People Society founded by Lala Lajpat Rai. आता फक्त या ठिकाणी एका शब्दाचा फरक आहे, सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी आणि servant of people society, India society आणि पीपल सोसायटी, फक्त या दोन शब्दांचा फरक आहे. जर का तुम्ही हे सेपरेट सेपरेट जर का वाचतो म्हटलात तर हंड्रेड पर्सेंट कन्फ्युजन होणार आहे की सर्वंट ऑफ इंडिया सोसायटीमध्ये गोखले आहेत की लाला लजपतराय आहेत आणि सर्वंट ऑफ पीपल सोसायटीमध्ये लाला लजपतराय आहेत की गोखले आहेत. मग जर का बघा असे confusing पॉईंट जे आहेत तर त्यांना जर का तुम्ही एकत्रितपणे लिहून ठेवलात तर तुम्हाला कन्फ्युजन कमी होईल आणि क्लॅरिटी जास्त मिळेल. ठीक आहे. पुढचा एक एक्झाम्पल बघा, त्यामध्ये काय म्हटले, most popul most polluted city in the world काय आहे, शांघाय आहे. त्यानंतर most polluted capital city in the world Delhi आहे. ओके, म्हणजेच काय बघा की सिमिलर दोन्ही गोष्टी सिमिलरच आहेत, पण या ठिकाणी सिटी आणि कॅपिटल सिटी यांचा फरक आहे. असे confusing पॉईंट काय करायचे की एका जागी लिहून ठेवायचे, जेणेकरून काय होईल की आपलं कन्फ्युजन कमी होईल आणि क्लॅरिटी जास्त मिळेल. अगेन एक एक्झाम्पल बघा, फर्स्ट फंक्शनली लिटरेट स्टेट म्हणून मिझोरामला ओळखलं जाते आणि first digital literate illiterate illiterate झाले इथं झाले हे लि लिटरेट आहे. ओके, लिटरेट असं आहे. First literate digital literate state Kerala आहे. जर का बघा या गोष्टी तुम्ही सेपरेट सेपरेट वाचलात तर एक्झाममध्ये तुम्हाला कन्फ्युजन होणार आहे खूप. ओके, मग या उलट काय करायचं बघा की असे जे confusing पॉईंट आहेत तर ते काय करा, एकत्रित लिहित चला, जेणेकरून कन्फ्युजन कमी होईल. या ठिकाणी बघा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला कन्फ्यूज करू शकतात. या ठिकाणी वेळेच्या अभावी मांडणे या ठिकाणी ते शक्य नाही आहे. ठीक आहे, असे जे ही जी टेक्निक आहे तर ते आपण आप या टेक्निक रिलेटेड बरेच मुद्दे आपण आपल्या Manzil I C S या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, तर तुम्ही तो चॅनल नक्की जॉईन करून त्याचा देखील फायदा घेऊ शकता. नेक्स्ट आपली टेक्निक आहे क्लासिफाय the things. आता बघा ज्या सिमिलर गोष्टी आहेत तर त्यांना देखील काय करा, एकत्रित लिहित चला. जसे की बघा सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम आणि सेंट्रल सेक्टर स्कीम, एक्झामवर आपल्याला यावर प्रश्न विचारला जातो. ओके, मग काय करायचं बघा की ज्या काही सेंट्रल सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम आहेत त्यांची एक लिस्टच बनवून टाकायची, एकत्र ते लिहून टाकायचे. ओके, आणि सेंट्रल सेक्टर स्कीम हे देखील काय करा, एका पेजवर लिहित घेत चला, लिहून घेत चला आणि त्यांची जर का ते मुद्दे वारंवार तुम्ही पहा पाहत राहिलात तर तुम्हाला त्याचा फायदा होईल, कन्फ्युजन कमी होईल. असंच सेम बघा, भारत कशा कशाचा चेअरमन आहे, ठीक आहे, हे याचं देखील तुम्ही एक लिस्ट बनवू शकता. लिगली बाइंडिंग ट्रिटीज याच्यावर देखील प्रश्न विचारला जातो की कोणता करार बंधनकारक आहे. ओके, तर ते देखील काय करा की त्यांची देखील एक लिस्ट बनवा, यामुळे देखील तुम्हाला कन्फ्युजन कमी होईल. एक्झाममध्ये आपल्याला इंडेक्सवर प्रश्न विचारला जातो आणि तो इंडेक्स झिरो टू वन स्केलवर आहे की झिरो टू हंड्रेड स्केलवर आहे याच्यावर प्रश्न विचारला जातो. ओके, मग काय करायचं बघा की झिरो टू वन स्केल असणारे इंडेक्स एक एकाच ठिकाणी सगळे लिहून घ्यायचे, त्यानंतर झिरो टू हंड्रेड स्केल असणारे सर्व इंडेक्स एका ठिकाणी लिहून घ्यायचे. यामुळं काय होईल की कन्फ्युजन कमी होईल. ओके, त्यानंतर आपली नेक्स्ट टेक्निक आहे write down in different ways. बघा ही टेक्निक काय आहे की आपल्याला एक्झाममध्ये नॅशनल पार्क किंवा वाईल्ड लाईफ सेंचुरी कोणत्या स्टेटमध्ये आहे याच्यावर प्रश्न विचारला जातो. मग आता बघा Escort musk deer wild life sanctuary उत्तराखंडमध्ये आहे. मग आता बघा लक्षात ठेवण्यासाठी मी काय करू शकतो बघा की मस्क जे आहे तर ते अशा पद्धतीने लिहायचं. ठीक आहे, यातला यू मी थोडं मोठं लिहिलं आणि के थोडं मोठं लिहिलं आणि उत्तराखंडला आपण थोडक्यात यू के असं म्हणतो. एक यू के ब्रिटन तो वेगळा आणि भारतातील यू के म्हणजे काय उत्तराखंड. ठीक आहे, मस्कमधला यू मस्कमधला यू के आणि हा यू के. अशा पद्धतीनं जर का मी लिहिलं की बघा इन जनरल आपण काय करतो M U S K simple simply लिहितो, उत्तराखंड असं लिहितो. थोडं डिफरंट वेनं लिहा, यू थोडं मोठं लिहा आणि के थोडं काय करा मोठ्या अक्षरात लिहा. यामुळे देखील तुम्हाला लक्षात राहणं इझी बनून जाईल. ठीक आहे, हे जर या जर का अशा जर का गोष्टी तुम्ही फक्त एकदा सबकॉन्शियस माइंडला सांगून ठेवलात की अशा अशा पद्धतीनं ही फॅ ही फॅक्ट मी लक्षात ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघा काही दिवस विसरला तर एक्झाममध्ये त्या गोष्टी तुम्हाला तुमचं सबकॉन्शियस माइंड आठवण करून देईल की तू अशी टेक्निक या पद्धतीनं वापरलेला. ओके, या ठिकाणी आपण आपल्या सहा टेक्निक पाहिलेल्या आहेत. याचा जर का पार्ट दुसरा तुम्हाला हवा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये M P S C two zero two five I am in अशी कमेंट करा, जेणेकरून मला समजून जाईल की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होत आहे. ओके, या टेक्निकचा वाप हे ते या ठिकाणी बघा की हे जे टेक्निक मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर त्या केवळ एक सॅम्पल आहेत. याचा वापर तुम्ही प्रत्यक्षात अभ्यास करत असताना देखील करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तुम्हाला हे सांगणं होतं, हे सांगायचं होतं की तुम्ही अशा पद्धतीने देखील विचार करू शकता. आज ज्या सांगितलेल्या टेक्निक या केवळ सॅम्पल आहेत, तुम्ही अभ्यास करत असताना या टेक्निकचा वापर करा. आणि शेवटी बघा, if you wanted to appreciate the efforts you can subs you can subscribe our channel and share with others. जर तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमुळं तुमच्या जर्नीला एक वेगळी दिशा मिळत आहे, तुमच्या जर्नीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन झालेलं आहे, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचावा यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.